हळूहळू श्रावण महिन्याची गोडसर गंध हवा जशी दरवळत जाते तशी तशी बहिणीच्या मनात एकच दिवस ठाण मांडून बसतो, राखी पौर्णिमा. म्हणजेच भावाच्या आयुष्यातील रक्षणाचा, प्रगतीचा आणि सौख्याचा दिवस. पण वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये या दिवशी एक मोठं गूढ लपलेलं आहे. यंदा हा दिवस कोणत्या दिवशी साजरा करायचा यावर मोठं संभ्रम आहे. कोणी म्हणतं आठ ऑगस्ट तर कोणी म्हणतं नऊ ऑगस्ट. पण हा निर्णय गडबडीत घेणं म्हणजेच स्वतःच्या भावाच्या आयुष्यात अंधार ओढवून घेण्यासारखं आहे. कारण शास्त्र सांगतं, भावाच्या कल्याणासाठी राखी पौर्णिमेचं महत्त्व काळ अत्यंत पवित्र आणि अचूक असलं पाहिजे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम गाठून येतात. शास्त्रात एक वेळ अशी सांगितलेली आहे जिथे भद्रा काळ असतो, म्हणजेच एक अशुभ वेळ, ज्या वेळेस कुठलाही शुभ कार्य केलं जात नाही तर त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमा तिथी जरी आठ आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत असेल तरी त्यावर भद्राकाळाचं सावट आहे. हा भद्राकाळ अगदी नऊ ऑगस्टच्या सकाळपर्यंत चालतो. त्यामुळे आठ ऑगस्ट दिवशी राखी बांधणं पूर्णपणे निषिद्ध मानलं जातं. कितीही वेळ असली, कितीही भावना असल्या, पण जर शास्त्र सांगतं की या काळात राखी बांधू नये तर ही गोष्ट पाळणं आवश्यक आहे. नाहीतर राखीचा तो पवित्र धागा संरक्षण न होता संकटांना ओढवून आणणारा ठरतो. पुढील माहिती पाहण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण यामागचं रहस्य याच भद्राकाळापुरतं मर्यादित नाही, कारण नऊ ऑगस्ट हा दिवस स्वतःच शुभाशुभ संयोगाचा संगम घेऊन येतो. सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत एक अत्यंत शुभ काळ आहे. याच वेळेत सर्वार्थ सिद्धियोग, सौभाग्ययोग आणि श्रवण नक्षत्र एकत्र येतात. हे तीन योग एकत्र येणं फार दुर्मिळ असतं. शतकोपर्यंत असा योग येत नाही. या तीन योगाचं वैशिष्ट्य म्हणजे कोणतीही योग या योगात केली तर ती अनेक पटीनं वाढते, तिचा शुभ परिणाम दीर्घकाळ टिकतो आणि जीवनात नवी दिशा मिळते. त्यामुळे नऊ ऑगस्टचा हा सकाळचा काळ म्हणजे खरी राखी बांधण्याची वेळ आहे. हा वेळ न चुकवता राखी बांधल्यास भावाच्या जीवनात भरभराट, यश आणि संकटांपासून संरक्षण निश्चित होते. पण जर एखाद्याने चुकून आठ तारखेला भावाला राखी बांधली तर काय होईल, याचं उत्तरही शास्त्रात सापडतं.
भद्रा काळात कुठल्याही बंधनाचा, सौख्याचा किंवा सुरक्षिततेचा आरंभ केला तर ते उलट घडतं. भावाच्या जीवनात रोग, आर्थिक अडचणी, मनस्ताप आणि अपयशाचं सावट येतं. अशा वेळेस बहिणीचा हेतू जरी चांगला असला तरी चुकीच्या वेळे वेळेने या भावाला निष्फळ ठरतात. म्हणूनच भद्रकाळात राखी बांधणं वर्ज्य मानलं जातं. राखी बांधताना कोणत्या गोष्टी पाळाव्यात याचेही काही अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत. सर्वप्रथम भावाला पूर्ण पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि वातावरण पवित्र राहतं. त्यानंतर बहिणीने स्वतः स्वच्छ वस्त्र परिधान करून स्नान करावं. पूजा थाळीत राखी, अक्षता, रोळी, नारळ, फुलं आणि गोड पदार्थ ठेवावेत. टिळक लावून अक्षदा टाकून मंत्र म्हणत राखी बांधावी. त्याचबरोबर बहिणीने आपल्या भावाच्या दीर्घायुष्याची आणि यशस्वी जीवनाची प्रार्थना करावी. शेवटी भावाने बहिणीला ओवाळणी देऊन तिच्या रक्षणाचं वचन घ्यावं. या सगळ्या गोष्टी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, शुद्ध भावना आणि शुद्ध वेळ. भावना कितीही शुद्ध असल्या तरी वेळ चुकीची असेल तर त्या भावना व्यर्थ ठरतात. आणि म्हणूनच यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या राखी पौर्णिमेला आठ ऑगस्टच्या भुलाव्यात बळी पडू नका. कारण तिथी जरी सुरू होत असली तरी शुभ काळ सुरू झालेला नसेल. तो काळ आहे नऊ ऑगस्टची सकाळी पाच वाजून सत्तेचाळीसपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत. शास्त्र हे फक्त नियम सांग सांगत नाही, ते भविष्यातल्या अंधारातून मार्ग दाखवतं. त्या मार्गावर चालायचं की नाही हे आपल्यावर आहे. पण एक वेळी अशी असते की निर्णय फक्त आपला राहत नाही, तो आपल्या भावाच्या आयुष्यावर परिणाम करतो. म्हणूनच दोन हजार पंचवीसमध्ये राखी पौर्णिमा आठ तारखेला नाही तर नऊ तारखेला साजरी करावी, तेही भद्रा काळ संपल्यावर. हा निर्णय फक्त एका दिवसाचा नाही तर भावाच्या संपूर्ण जीवनाचा देखील आहे. भावाच्या यशासाठी, प्रगतीसाठी आणि सुरक्षिततेसाठी हे लक्षात अवश्य ठेवा. आठ ऑगस्ट दिवशी चुकूनही राखी बांधू नका. नऊ ऑगस्टच्या शुभ मुहूर्तातच राखी बांधा. हे केवळ परंपरा नाही, हे आहे शुद्ध विज्ञान, शुद्ध संस्कृती आणि आपल्या भावाला दिलेला खरा आशीर्वाद. जेव्हा आपण राखी बांधण्याचा दिवस ठरवतो तेव्हा अनेक घरात हा निर्णय भावाच्या वेळेप्रमाणे घेतला जातो. कोणाच्या घरी तो लवकर बाहेर पडतो, कोणाच्या घरी त्याला लांब जायचं असतं आणि बहीण मग त्यानुसार वेळ निवडते. पण बहिणीच्या भावनेपेक्षा शास्त्र अधिक प्रबळ असतं, कारण भावना प्रेम निर्माण करतात.
पण योग्य काळ काळात व्यक्त झालेलं प्रेमच आयुष्यभराचं सौख्य निर्माण करतं. दोन हजार पंचवीसमध्येही हीच चूक अनेक बहिणी करणार आहेत. त्यांना वाटेल, तिथी सुरू झाली आहे ना, मग काय हरकत आहे राखी बांधण्यास? पण तिथेच असते भद्रकाळाची गुप्त जाळी. भद्रकाळ म्हणजे काय? हे केवळ एक वेळ नाही, एक अशुभ ग्रहसंयोगाचं सावट आहे असतं. या काळात मंगलकार्य, बंधनपूजन, घरगुती विधी तसेच लग्नासारखी गोष्ट केल्या गेल्यास त्याच्या उलट परिणाम होतात. आणि यावर्षी आठ ऑगस्टच्या दुपारी पौर्णिमा सुरू होत असली तरी त्यावेळी भद्रकाळाची उपस्थिती असल्यामुळे ती तिथी दोषयुक्त ठरते. ही वेळ फसवणारी आहे. भौतिक दृष्टिकोनातून पाहता वेळ आहे, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही वेळ अपूर्ण आहे आणि भावाच्या कल्याणासाठी अर्धवट वेळ काही उपयोगाचा ठरत नाही. एका पुरातन कथेमध्ये असे म्हटले की एकदा राजा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे माधव, रक्षाबंधन कोणत्या वेळेस करावे? तेव्हा श्रीकृष्णाने स्पष्ट सांगितले, भद्राकाळाच्याच राखी बांधली तर रक्षणाच्या ऐवजी संकट येते. हा संदेश आपण विसरून चालणार नाही. विशेषतः आधुनिक काळात जिथे वेळ कमी आहे आणि भावनिक बांधिलकी हळदी होत हळवी होत चालली आहे, तिथे शुद्ध शास्त्र हेच आधार ठेवणारे असते. यावर्षी नऊ ऑगस्टचा शुभ काळ यासाठीच वेगळा आहे, कारण या दिवशी तीन श्रेष्ठ योग एकत्र येत आहेत. एक म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग, ज्यामुळे कोणतेही कार्य फलदायी होते. दुसरा योग आहे सौभाग्य योग, जो कुटुंबाच्या समृद्धीचे संकेत देतो. तिसरा आणि अत्यंत प्रभावी योग आहे श्रवण नक्षत्र, जो एक पवित्र आणि तपस्वी नक्षत्र मानला जातो. या तिघांच्या संगमात राखी बांधल्यास भावाच्या जीवनात केवळ संरक्षणच नव्हे तर मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उन्नती देखील होते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजेच्या तयारीला सुरुवात करावी. बहिणीने पूजा थाळीत टिळा लावण्यासाठी कुंकू, अक्षदा, रोळी, फुलं, गोड पदार्थ आणि राखी ठेवावी. भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेला बसवावे आणि मंत्र म्हणावं, राखी बांधावी. हे मंत्र फक्त उच्चारणापुरते नसतात, तर त्याच्या स्पंदनात्मक प्रभाव भावाच्या जीवनावर होतो. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन तामपि बंधामी रक्षेमाचल माचल.
हा राखी बांधतानाचा मंत्र आहे, जो राक्षसांवर विजय मिळवून देणारा आणि संकटांपासून संरक्षण करणारा मंत्र मानला जातो. अनेक लोक म्हणतात की हे सगळं केवळ परंपरेसाठी आहे, पण प्रत्यक्षात ही एक परंपरा म्हणजे गहन आध्यात्मिक विज्ञानाचा आधार आहे. राखी बांधताना जेव्हा बहीण भावाच्या मनगटावर जो दोरा बांधते, तेव्हा त्या धाग्यात केवळ कापूस गुंडाळलेला नसतो, तर भावासाठी तिचं आशीर्वादरूप प्रेम, तिची चिंता, तिचं रक्षण करण्याचं संकल्प आणि देवतेचं आव्हान हे सगळं गुंडाळलेलं असतं. आणि हे सगळं जर चुकीच्या वेळी केलं तर त्याची ऊर्जा शोषली जाते आणि परिणाम हवे तसे होत नाहीत. काही बहिणींना वाटेल, आमच्याकडे तर आठ तारखेला सगळे जमले आहेत, भावाला वेळ आहे, त्यामुळे त्या दिवशीच राखी बांधते. तर पण इथे प्रश्न सोयीचा नाही, इथे प्रश्न आहे सिद्धीचा. भावाच्या यशासाठी राखी बांधण्याची तर तो योग्य वेळ पाहून बांधलीच पाहिजे. भावाच्या हातात जेव्हा राखी बांधली तेव्हा तिच्या आशीर्वादाने त्याचे संपूर्ण वर्षच बदलू शकते. मग का आपण चुकीच्या वेळी ते बदल घडवून आणायचे? शास्त्र सांगतं, दोषयुक्त वेळेचा स्वीकार केल्यास फळ न मिळण्यापेक्षा अपफळ मिळते. म्हणजे चुकीच्या वेळी केलेले शुभकार्य केवळ निष्फळ ठरत नाही, तर त्याचे वाईट परिणामही होऊ शकतात. म्हणजेच जोपर्यंत भद्राकाळ अस्तित्वात आहे तोपर्यंत राखी बांधणे टाळावे. यंदा भद्रा आठ ऑगस्टपासून नऊ ऑगस्टच्या सकाळपर्यंत असल्यामुळे राखी फक्त नऊ ऑगस्ट सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस ते दुपारी एक वाजून चोवीस या काळातच बांधावी. हाच खरा मुहूर्त आहे. राखी ही केवळ सणाची गोष्ट नाही, ती भावाच्या जीवनात ऊर्जा ओतण्याचा दिवस आहे. बहिणीच्या हातून बांधलेली राखीचा धागा म्हणजे तिच्या भावासाठी पाठवलेला अदृश्य कवच. त्या कवचात जर वेळेचा दोष असेल तर ते कवच दुर्बळ होतं. त्यामुळे यावर्षी कोणतीही गडबड करू नका. भावाच्या प्रगतीसाठी, आयुष्याच्या प्रत्येक पावलावर त्याचं संरक्षण व्हावं यासाठी फक्त नऊ ऑगस्टलाच राखी बांधा. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर हे नियम तुम्ही अवश्य पाळा व तुमच्या भावाला राखी योग्य पद्धतीने व योग्य वेळेस नक्की बांधा. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेअर करा व ही माहिती तुम्ही संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्णा मित्रांनो, जय श्रीकृष्णा.